Kul, Shri Sanjay Kelkar, Shri Sudhir Gadgil.
मी
समीर आशाताई त्र्यंबकराव कुणावार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ॲडव्होकेट राहुल कुल, श्री संजय केळकर, श्री सुधीर गाडगीळ, श्री महेश चौगुले, डॉक्टर पंकज भोयर, श्री सुरेश भोळे, श्री तानाजी मुटकुळे, श्री समीर मेघे.
मी
पंकज कांचन राजेश भोयर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय श्रीराम, जय शिवराय.
श्री
निवडून आलो असल्या
श्री राजेश बकाने, श्री सुहास बाबर आणि त्यानंतर श्री विलास भुमरे.
मी
संपूर्ण देवळी पुलगाव मतदारसंघातील जनतेला स्मरण करून मी राजेश इंदिराबाई भाऊरावजी बकाने देवळी पुलगाव विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्ण प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता, एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विदर्भ, जय श्रीराम, जय जवान, जय किसान.
श्री सुहास बाबर, श्री सुमित वानखेडे, राजेश विटेकर, श्री वरुण सरदेसाई.
श्री संत संताजी जगनाडे महाराज यांच्या 400व्या जयंतीनिमित्त अभिवादन करतो. श्री संतभूमी आर्वीतील सर्व संत महात्म्यांच्या चरणी लीन होऊन मी सुमित पौर्णिमा किशोरराव वानखेडे 44 आर्वी विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय सेवा, जय सेवालाल महाराज.